नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक नऊशे क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक पाच क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र अकराशे पन्नास, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक चौदा क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र नऊशे, जास्तीत जास्त दर एक हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक सहा हजार एकशे त्रेचाळीस क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर सातशे रुपये क्विंटल, सरसंद्र चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. हे होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.